नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, झाले आज रक्षाबंधन. आता इव्हनिंगचा टाईम झाला आहे. तर पावसाचं खूप वातावरण झालं आहे. यांच्या आत्याची घरभरणी होती तिथे आमच्या गोंदेगावजवळ वायगाव, दहा मिनटं लागतं जायला. तर दोन किलोमीटर आहे इथून गोंदेगावपासून. तर तिथं आज गेलो होतो. तर आज दिवसभर काही व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळाला. तर रात्रीचा व्हिडिओ जो मी सकाळी टाकला होता, सकाळी शूट केला होता, तो मी रात्रीच्या याच्यामध्ये ॲड केला आहे. तर तो आज मी अपलोड करणार आहे संध्याकाळी. तर आता आलो आम्ही तिकडनं आणि आता खूप काम पण पडलं आहे. सकाळी सकाळी पाहुण्यांची गर्दी होती, सगळे पाहुणे आलेले होते, त्यांची गर्दी होती. तर आता ते सगळे गेलेले आहेत. आईला पण जायचं आहे उद्या, मुलांना आईला नाशिकला कानाचे एक्झाम आली आता उद्यापासून. तर बघू आता काय होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय काय होतं व्हिडिओमध्ये. तर आज पण मी थोडं रात्रीचं जर शक्य झालं तर शूट करेल. इकडे झाला आता पाऊस सुरू. तर काम तर झालंय सगळं कंप्लीट, पण पाऊस पण सुरू झालाय. तर हे बघ, तर पावसाची खूप गरज होती, कारण की मका ते सुकत होतं, मका सोयाबीन ते त्यांना पाऊसच पाहिजे होता. काना बघा इकडे झोळी चढतो. पाहुणे आलेले आहेत घरी आणि इकडे पण पाऊस चालू आहे. हे बघा, झाडांवरतून पाणी टिपकतंय मस्त. सगळे झाडं एकदम मस्त टवटवीत झाले, पाऊस येतोय त्यामुळे. तर हे बघा, भवानीच्या मंदिराला पूर्ण झालाय कलर देऊन. तर उद्यापासून किंवा परवापासून कार्यक्रम सुरू होईल भवानीचा. तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन जाऊन पण दाखवते गाई वगैरे. बघा वातावरण कसं झालंय, पाऊस बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दिसतं. मस्त हिरवळ हिरवळ आणि वातावरण इतकं मस्त झालेलं आहे इकडचं. हे बघा, सगळे झाडं मस्त डुलताय.
तर हे बघा, आता दिसतंय स्पष्ट भवानीचं मंदिर आणि इकडनं पण रस्ता चालू आहे. हे बघा, वातावरण ढग. अ, इकडं जास्त पाऊस फुटला आहे असं इकड इकडे इकडे सरकतोय आता. हे बघ, इकडे जास्त फुटलेला आहे पाऊस. इकडे बघ, इकडे वांग्याचे झाड लावलेले.